jaybhim प्रेक्षकांनो, मी आहे मंजिरी. काल आपण भेटलो होतो शाखा क्रमांक अ, बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक सातशे अडुसष्ट च्या कार्यकर्त्यांना आपण भेट दिली होती आणि आज आपण या चौदा एप्रिल या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी मिरवणूक निघत आहे त्या मिरवणुकीमध्ये आपण सामील झालो आहोत आणि आपण अ, या ज्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहोत की त्यांचा उत्साह आता ह्यावेळेस काय आहे. jaybhim.
jaybhim.
तुम्हा तुम्हा सर्वांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
जय भीम बोलू मोठ्याने मोठ्याने बोलू. जय भीम.
तर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा तुम्हाला इतका आनंद आहे, उत्साह आहे आणि तुम्हाला जर सांगितलं तर तुम्हाला मिरवणुकीमध्ये डान्स करायचा, तुम्ही किती वेळ डान्स करू शकता?
पूर्ण वेळ, पूर्ण वेळ. आज काय एकदम पूर्ण वेळ.
जोपर्यंत मिरवणूक आहे तोपर्यंत आम्ही नाचतच राहणार.
तोपर्यंत आम्ही डान्स करणार.
तुम्ही सर्व वर्षभर वाट बघत असताना चौदा एप्रिलचे.
हो ना, आतुरतेने वाट बघतो आम्ही. एक दिवस नाचा, बाकी दिवस वाचा.
बरोबर.
करा.
या सर्व ज्या कार्यकर्ते आहे शाखा क्रमांक सातशे अडुसष्टच्या, त्या वर्षभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, गौतम बुद्धांचे जे काही महत्त्वाचे कार्यक्रम असतात, महत्त्वाचे दिवस असतात, त्या दिवशी त्या वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करत असतात आणि सर्वांच्या सोयी सुविधा या व्यवस्थितरित्या पार पाडत असतात. बाबासाहेब आंबेडकरांना प्रत्येक वर्षी असंच अभिवादन करावं. jaybhim.